Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
त्यांनी केलेलं आहे. मी असं कधी म्हटलं नाही की आम्ही बिनविरोध करू म्हणून, पण त्यांना एवढी कशी काय भीती आहे माझी मला कळत नाही की मी उमेदवारच त्यांचा पळून देईल असं कुठे नाहीये. अगदी लोकशाही आहे, तुम्ही तुमचे फॉर्म भरा, आम्ही आमचे फॉर्म भरू, फक्त निवडून येऊन दाखवा. आम्ही एवढंच त्यांना, आम्ही नेहमी आमचं आव्हान हेच असतं त्यांना की तुम्ही निवडून येऊन दाखवा, हेच आमचं आव्हान असतं. परंतु ते जे म्हणतायत ते त्याच्यामध्ये कुठे सत्यता नाही की आम्ही कुठे उमेदवार वगैरे पळून देऊ, तसं नाही.
सांभाळून घेण्याबाबतही आहे.
निश्चित मी सांगितलंय की जिल्हा परिषद असेल, महापालिका असतील, नगरपालिका असतील, ज्या ज्या ठिकाणी आमची समजा आता युती राष्ट्रवादीशी आहे, काही ठिकाणी काँग्रेसशी आहे, त्या ठिकाणी तर आम्ही शिवसेनेबरोबर त्या ठिकाणी काम करणार. नगरला आपण बघितलं असेल, नगरला आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्रित होतो. आता या पुढच्या काळामध्ये आम्ही आणि शिवसेना त्या ठिकाणी सोबत राहू. सगळ्या महाराष्ट्रासाठी हा फॉर्म्युला आहे जवळपास, आणि इथे जिल्ह्यासाठी तर तोही निश्चित लागू आहे.
भाऊ अमळनेरमध्ये आपले सहयोगी आमदार आहेत शिरीष चौधरी, त्यांनी सुद्धा लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची आव्हान दिले किंवा इशारा दिलाय, त्यांच्याबद्दल काय म्हणा?
त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. काल रात्री संध्याकाळी मी त्यांच्याशी बोललो, मला जसं फॉर्म त्यांनी भरला आहे कळाला आणि त्यानंतर माझी जी चर्चा झालेली आहे, मला वाटतं ते फॉर्म निश्चित मागे घेतील. त्याबाबत अतिशय सकारात्मक चर्चा माझी त्यांची झालेली आहे.
विद्यमान खासदार दिसत नाही प्रवाहात अजून बी टी पाटील,
विद्यमान खासदार अजून मलाही भेटलेले नाहीयेत. वर्तमानपत्रातून मी वाचतोय, बघतोय त्यांना सध्या, ते कुठे सध्या मला माहित नाही.
पण सोबत घेणार आहात?
हो, सोबत घेऊन त्यांना आम्ही सांगितलं सोबत या म्हणून, पण तो अजून ते जरा रागातून बाहेर आलेला नाहीये. निश्चित येतील ते पण बाहेर,
राग काढला जाईल,
प्रयत्न करू आम्ही निश्चित हा प्रयत्न त्यांना शांत करण्याचा.
ओके. मेळावा घेतला की आम्ही भाजपासाठी काम करणार नाही. काल देखील शिवसेनेचा मेळावा झाला की स्थानिक पातळीवर ज्या आघाड्या आहेत आणि जिथं भाजपने काँग्रेसला सोबत घेतलं, कसं आपण मनधरणी करणार सगळ्यांच्या आता?
निश्चित हा प्रश्न फक्त jalgaon जिल्ह्यातच नाहीये तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तेवीस ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत, पंचवीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे आहेत. आणि आपण बघितलं असेल की गेल्या वर्षीपासून या पाच वर्षामध्ये विधानसभा असेल, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका, महापालिका, सगळ्या निवडणुका आम्ही स्वतंत्ररित्या लढलेलो आहोत. आणि त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये राग आहे, रोष आहे, वाद आहे. आणि आता निवडणुकीला आम्ही पुन्हा एकत्रित झालो. लोकसभेला दोन्ही पक्षांची आमची युती झाली, महायुती झाली, इतर पक्ष आरपीआय वगैरे सगळे आमच्या सोबतच आहात. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या मनात जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाटतं की इतके दिवस आम्ही वाद घालत होतो, जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे तिथे भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, पदाधिकाऱ्यांना की इतके दिवस आम्ही भांडणं भांडत होतो. आणि सगळीकडेच कमी अधिक प्रमाणामध्ये हा रोष आहे. परंतु निश्चित दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी, माननीय उद्धवजींनी, माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी ही युती घडवलेली आहे. सगळ्यांचं शेवटी अंतिम लक्ष देशाच्या पंतप्रधानपदी आहे. नरेंद्रभाई मोदींना पुन्हा पंतप्रधान आम्हाला करायचं आहे आणि त्यामुळे आमची मतं डिव्हाइड व्हायला नको आणि म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत. मला वाटतं की काल शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी झाला, कार्यकर्त्यांशी सगळी त्यांनी चर्चा केली आणि बऱ्याच अंशी आता हा रोष कमी झालेला आहे. भाजपचे जे शिवसेनेचे उमेदवार त्या ठिकाणी त्या ठिकाणी मी स्वतः महाराष्ट्रामध्ये पाच सहा ठिकाणी जाऊन आलो, तिथेही आमदारांना, तिथल्या कार्यकर्त्यांना आम्ही समजवलेलं आहे. मला वाटतं हा रोष दोन चार दिवसामध्ये हळूहळू कमी होईल. सर्वांची आमची चर्चा झालेली आहे आणि या पुढे सुद्धा ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, त्या ठिकाणी मी वेगवेगळे होतो, त्या ठिकाणी आता आम्ही असा निर्णय केला की आता आम्ही पुन्हा खालच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी राहू. जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, त्या ठिकाणी आम्ही सर्व मिळून भाजप, सेना, आरपीआय आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी कारभार चालू.
गुरु जलालुद्दीन शाह बंगाली, इक्यानवे त्र्याण्णव झिरो दो इकसठ छियासठ.
तीन घंटों में सभी समस्याओं का घर बैठे समाधान.
जैसे मनचाहा प्यार, कारोबार, विदेश यात्रा में बाधा,
पति पत्नी में अनबन, लव मैरिज में माता पिता को मनाना,
सौतन दुश्मन से छुटकारा, मुठ करनी करना तुड़वाना,
तलाक, ग्रह कलेश, संतान प्राप्ति, जादू टोना.
इस पर ए टू जेड सभी समस्याओं का घर बैठे तीन घंटों में समाधान. गुरु जलालुद्दीन शाह बंगाली, इक्यानवे त्र्याण्णव झिरो दो इकसठ छियासठ.